नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ 19वा गे मायभू या पाठाचे स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली लाईक, शेअर आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कुणी कुणाचे पांग फेडू इच्छितो? कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. आ मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? सूर्यचंद्र तारे ही मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने आहेत. ई कवीच्या जन्माला कुणामुळे अर्थ प्राप्त झाला? कवीच्या जन्माला मातृभूमीमुळे अर्थ प्राप्त झाला. प्रश्न दुसरा, खालील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. अ आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. उत्तर, आपण जेव्हा आरती करतो तेव्हा दिवे लावून आरती करतो, पण इथे मातृभूमीची आरती करण्यासाठी कवी चक्क सूर्य, चंद्र, तारे हे प्रकाश देणारे दिवे मातृभूमीच्या आरतीसाठी आणणार आहे. आ आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा. म्हणजे मूल कितीही मोठे झाले असले तरी आईसाठी लहानच असते. म्हणून येथे कवीने मातृभूमीला म्हटले आहे, आई तुझ्यापुढे मी आहे अजून तान्हा. प्रश्न तिसरा, हे केव्हा घडते ते लिहा. अ कवीची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. जेव्हा कवी मातृभूमीची थोडीशी पायधूळ घेतो तेव्हा कवीची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. आ कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो कारण कवीची वाणी मातृभूमीच्या दुधाने भिजून गेली आहे. प्रश्न चौथा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आ शब्द सामर्थ्य, प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणे गाईन. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. प्रश्न 5, कवितेत आलेले दोन वाक्यप्रचार शोधा व त्याचा वाक्यात उपयोग करा. 1. पांग फेडणे. अर्थ केलेल्या उपकाराची परतफेड करणे. वाक्यात उपयोग, आपल्यावर उपकार करणाऱ्यांचे पांग फेडणे हे आपले कर्तव्य असते. 2. अर्थ येणे. अर्थ महत्त्व येणे. वाक्यात उपयोग, विद्यार्थी उपयोगी व्हिडिओ तयार करत असल्यामुळे माझ्या जीवनाला खरा अर्थ आला.
प्रश्न 6. कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. 1. सारे तारे. 2. ताना पाना. 3. कशाला आला. 4. जरासी काशी. हे यमक जुळणारे शब्द आहेत. प्रश्न 7. स्वमत. अ. कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. येथे पायधूळ या शब्दाचा एक अर्थ असाही होऊ शकतो की कवीने मातृभूमीच्या माती पाया धूळ म्हटले असावे आणि ही पायधूळ त्याने कपाळाला लावली असता त्याची कपाळ म्हणजेच ललाट रेषा बनते. प्रयाग काशी म्हणजेच त्याचे भाग्य उजळते जसे होऊ शकते किंवा कवी मातृभूमीची स्तुती कवितेतून गातो, यालाच कवीने पायधूळ म्हटले असावे. आ. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ लिहा. उत्तर. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ आहे, हे मातृभूमी, मी तुझे सर्व उपकार फेडीन, असा या ओळीचा अर्थ कवीने त्या ठिकाणी सांगितलेला आहे. ई. कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. आपल्यावर आई इतकेच मातृभूमीचे देखील अनंत उपकार असतात. ज्याप्रमाणे आपण आईचे उपकार फेडू शकत नाही, त्याचप्रमाणे आपण मातृभूमीचे उपकार देखील फेडू शकत नाही. पण आईचे उपकार आणि मातृभूमीचे उपकार फेडण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. यासाठी कवीने येथे मातृभूमीला सांगितले आहे की मातृभूमी, मी तुझी आरती करण्यासाठी सूर्यचंद्र तारे आणीन. हे मातृभूमी, मी कितीही मोठा झालो तरी तुझ्यासमोर लहानच आहे. तुझ्यामुळे माझ्या जन्माला अर्थ आला आहे. आता काळात भारतभूमीचे पांग फेडण्यासाठी तुम्ही काय कराल याची गटात चर्चा करा व वर्गात सांगा. माझ्या मते आताच्या काळात भारतभूमीचे पांग फेडण्यासाठी आम्ही प्रदूषण कसे कमी करता येईल, जास्तीत जास्त स्वच्छता कशी राखता येईल, जास्तीत जास्त झाडे कसे लावता येतील, लावलेली झाडे कशी जगवता येतील, पाण्याची बचत कशी करता येईल, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकोप्याने व गुण्यागोविंदाने कसे राहतील, भ्रष्टाचारमुक्त भारत कसा होईल, या सर्वांसाठी अविरत प्रयत्न करू. उपक्रम. स्वातंत्र्यवीर सावरकरांची सागरास ही कविता मिळून वाचा. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला ही कविता जशास तशी लिहून व समूहामध्ये गायन करणे.